महानगरपालिकेकडनं जेव्हा कामं होत नसतात तेव्हा मी त्यांच्याविरुद्ध बोंब मारत असतो, पण जर त्यांच्याकडनं कामं होत असतील तर खरं तर महानगरपालिकेचं कौतुक मी केलंच पाहिजे. पुण्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्या कारणाने गल्ली गल्ली बोळामध्ये महानगरपालिकेकडनं कामं चालू आहेत रस्त्यांची वगैरे, आणि रस्त्यामध्ये हे खोदकाम चालू आहे. आणि या बाजूला आपण जर पाहिलं तर इथं पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली. या हे बघा, या इथं पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. एका साईडला खणलेले रस्ते आणि दुसऱ्या साईडला पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन अशा फुटलेल्या आहेत. हा सगळा प्रकार खरंच म्हणजे कामं चांगली चालू आहेत त्याच्यामुळं कौतुक करावं का या मागचं नेमकं दुसरं काय कारण आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तर हे कामं ही डेव्हलपमेंटसाठी नाही तर महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्यामुळं जर जनतेला जाण्या येण्यासाठी रस्त्याची अडचण निर्माण झाली किंवा पिण्याचं पाणी वाहून जातं आहे म्हणून सामान्य जनतेने आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्वच पक्षाच्या इच्छुक उमेदवारांना जर जाणीव करून दिली की अरे आम्हाला जायला यायला त्रास होतोय किंवा पाण्याच्या पाणी वाया जात आहे, तर इच्छुक उमेदवार सांगतात की अहो तिथं असं काम चालू आहे, तसं काम चालू आहे आणि मी सगळं काम करून घेतोय, फक्त येणाऱ्या निवडणुकीत पुन्हा मला लक्ष ठेवा. याचा अर्थ काय तर या शंडांना पून्हा निवडून द्या.